rahul gandhi म्हणजे पप्पू, त्यांच्यावर बोललं नाही तर तुमचं होत नाही का, म्हणजे दुसरा विषयच मिळत नाही का, असा प्रश्न काहींना पडेल. म्हणजे नेहमी नेहमी काय rahul gandhi ना? त्याचं उत्तर मी आधीच देते, कारण ते बोलतातच असं की त्यांच्यावर बोलावंच लागतं, त्यांच्या बोलण्याचे अर्थ हे स्पष्ट करावेच लागतात. म्हणजे ते काहीही उलटसुलट बोलतात, त्याला आपण तरी काय करणार. त्यामुळे आजचा विषय पण rahul gandhi आणि त्यांचं चीन प्रेम असा आहे. त्यांना rahul gandhi म्हणावं की राहुल जिनपिंग म्हणायचं असा एक प्रश्न आहे. आता मी असं का म्हणते ते कळेलच, त्यासाठी कुठेही जाऊ नका आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. rahul gandhi यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाचं वर्णन कंटाळवाणं असं केलं. त्यांच्या आईने म्हणजे सोनिया गांधी यांनी तर त्यांना बिचाऱ्या, पुअर लेडी असं संबोधलं. त्यावरचा एक व्हिडिओ मी या आधीच केलाय. rahul गांधींच्या मते सरकारने केलेल्या त्याच त्याच कामांची यादी त्यांनी वाचून दाखवली. नवीन त्यात असं काहीही नव्हतं. पण मोदी सरकारने दहा वर्षात केलेल्या प्रचंड कामांची, योजनांची आणि देशाला जगात मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांची यादी ऐकून कदाचित rahul गांधींना लाज वाटली असेल, म्हणून त्यांनी कंटाळवाणं असं त्या भाषणाचं वर्णन केलंय. पण आता राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील अभिनंदन प्रस्तावाला उत्तर देताना rahul gandhi यांनी एक भाषण केलं, त्याची सध्या चर्चा आहे. ते ऐकून जरा प्रश्न पडतो की यांना आपल्या देशाबद्दल काही वाटतं की नाही. भाषणात rahul गांधींनी वारंवार चीनची तुलना भारताशी केली. म्हणजे त्यांनी पंचेचाळीस मिनिटांच्या भाषणात तब्बल चौतीस वेळा चीनचा नामजप केलाय. त्यावरून भाजपने चांगलीच टीका केली आहे. rahul gandhi असं म्हटले की भारतात चीनच्या तुलनेत उत्पादन कमी आहे. पंतप्रधानांच्या काही गोष्टींशी मी सहमत आहे. त्यांनी make in india चा प्रस्ताव मांडला, तो चांगला आहे, कल्पना चांगली होती. मी पंतप्रधानांना दोष देत नाही, त्यांनी प्रयत्न केले पण त्यांना जमलं नाही. चीन भारतात आहे कारण make in india ही योजना अपयशी ठरली. आता ते काय म्हणाले ऐकूया.
Don't think anybody in this room will disagree with me. I'll give a little, little statistic for the Prime Minister. The Prime Minister, something I would agree with directionally. The Prime Minister proposed the Make in India program. I think a good idea.
We saw the statues, we saw the functions, we saw the so-called investment, and the result is right in front of me. Manufacturing fell from fifteen point three percent of G D P in two thousand fourteen to twelve point six percent of G D P today. That is the lowest share of manufacturing in sixty years. I'm not even, I'm not even blaming the Prime Minister, because I think it would not be fair to say he didn't try. I could say that the Prime Minister tried, and I think conceptually Make in India was a good idea, but it's pretty clear that he failed, because manufacturing went from fifteen point three percent of G D P to twelve point six percent. So the first question that any alternative an-, uh, vision would answer to the youngsters of our country is, okay, what and how are we going to solve this problem of employment?
भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी rahul gandhiंच्या या भाषणाचा चांगला समाचार घेतला. चीन आणि भारत यांच्यातील व्यापारात पंचवीस पटीने तूट होती. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात म्हणजे तुमच्या कालखंडात ते झालं होतं. बँकिंग सेक्टरमध्ये फक्त एक दोन कंपन्यांना मान्यता मिळत होती, पण पंतप्रधान मोदी यांनी मुद्रा योजनेच्या अंतर्गत एक्कावन्न कोटी लोकांना कर्ज दिलंय. जी congress युपीआय प्रणालीला विरोध करत होती त्याद्वारे पन्नास कोटींचे व्यवहार झालेत. rahul gandhi यांचं चीन प्रेम हे काही लपून राहिलेलं नाहीये. याआधी rahul gandhi केम्ब्रिज विद्यापीठात भाषण द्यायला गेले होते. तिथे त्यांनी भारताची निंदा नालस्ती केली आणि चीनचं कौतुक केलं होतं. म्हणजे भारतात लोकशाही संपुष्टात येत आहे, देशात अल्पसंख्य असलेल्यांवर हल्ले होत आहेत. या उलट चीनने त्याच्या अवतीभोवती सर्व संघटनांना सोबत घेऊन सद्भावना वाढवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ही त्यांची वाक्य होती. हे rahul gandhi दुसऱ्या देशात जाऊन बोलतात, म्हणजे हेच rahul gandhi दुसऱ्या देशात जाऊन भारताची निंदा नालस्ती करतात, भारताविरुद्ध बोलतात. म्हणजे यावरून आपल्या देशाविषयी प्रेम तर दिसत नाहीच, पण चीन प्रेम मात्र प्रकर्षाने जाणवतं. आता मुद्दा येतो make in indiaचा. तर या योजनेला चांगलं यश मिळतंय. दोन हजार चौदा पासून ही योजना सुरू झाली आहे. भारतातून आता अन्नधान्यच नाही तर शस्त्र सुद्धा निर्यात केली जात आहेत. make in indiaची अंमलबजावणी लष्करी उत्पादनात सुद्धा आता सुरू झाली आहे. आता लष्करात विदेशी उत्पादनांचा वापर कमी केला जातोय. भारतात युद्धनौका आणि फायटर जेटचं उत्पादन सुद्धा होतंय आणि त्याचा धसका चीन पाकिस्ताननेच नाही तर अमेरिकेने सुद्धा घेतलाय. कोविड नंतर अनेक राष्ट्रांनी चीनमधले आपले कारखाने अन्य ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली. त्यापैकी अनेक कारखाने आज भारतात उभे राहत आहेत. ॲपल सारख्या फोन उत्पादक कंपनीचाही त्यात समावेश आहे. पण rahul gandhiंना भारत या क्षेत्रात अपयशी झाल्याचं वाटतंय.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा बदल होतात तेव्हा त्यासाठी काही काळ हा जाऊ द्यावा लागतो. म्हणजे congress ने साठ वर्ष राज्य केलं आणि भाजपने दहा वर्ष, फरक आहे ना. विकास ही सातत्याने पण हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे. आज एक कारखाना उभा केला आणि दोन महिन्यात त्याला नफा मिळाला असं होत नाही. म्हणजे विरोधक म्हणून टीका करा, विरोध कराच, पण ज्या योजना व्यवस्थित चालू आहेत त्यात चुकीचं सांगून खोडा कशाला घालायचा. मोदी सरकारच्या प्रत्येक निर्णयावर केवळ नकारात्मक दृष्टीने टीका करणं हाच congress चा उद्देश यातून दिसून येतो. बेजबाबदारपणाची पोपटपंची यातून प्रकर्षाने जाणवते. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. नमस्कार.